शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये हरभरा पिकात शेवटची फवारणी कोणती घ्यावी हे बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला शेवटच्या फवारणी घेताना जे हरभरा पिकात पोट बोरर म्हणजेच घाटे अळी हे बघायला मिळते, याचे निवारण करायचे आहे. घाटे अळी हे समस्या आपल्याला जेव्हा हरभरा पिकाला घाटे लागतात तेव्हा बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, आपल्याला या फवारणीमध्ये अडामा कंपनीचे बॅराझाईड किंवा कोलॅट्रॉनिपोल हे कंटेंट असणारे कोरोजन ह्या दोन कीटनाशकामधून एक कीटनाशक घ्यायचे आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही याच्या आधी अडामा कंपनीचे बॅराझाईड हे फवारले असेल तर आपल्याला कोरोजन कोलॅट्रॅनिपोल हे घटक असणारे कोरोजन हे फवारायचे आहे, म्हणजेच आपल्याला अल्टरनेट फवारायचे आहे. आणि जर तुम्ही फुलोरा अवस्थेत जेव्हा तुमचा हरभरा होता तेव्हा कोरोजन फवारले तर आता आपल्याला अडामा कंपनीचे बॅराझाईड फवारावे लागेल. तसेच शेतकरी मित्रांनो, आपल्याला हरभरा पिकातील हरभऱ्याचा वजन आणि गुणवत्ता वाढवण्यासाठी एक विद्राव्य खत NPK grade असणारे विद्राव्य खत फवारायचे आहे. मोठ्या प्रमाणात पोटॅश हे घटक असणारे विद्राव्य खत फवारायचे आहे, कारण आपल्याला मोठ्या प्रमाणात पोटॅश आपण हरभरा पिकाला दिले तर हरभरा पिकातील हरभऱ्याची गुणवत्ता आणि वजन आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढलेलं दिसेल आणि चना असा फुगल्यासारखा होऊन जाईल. जर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकातील शेवटली फवारणी तुमची जर लवकर होत असेल तर आपल्याला विद्राव्य खतमध्ये 13-0-45 घेणे गरजेचे आहे. 13-0-45मुळे आपल्याला हरभरा पिकाला नत्रपण दिलेले बघायला मिळेल, म्हणजेच झाड हिरवं राहण्यात मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, या दोन विद्राव्य खतमधून तुम्ही एक फवारू शकता. हरभरा पिकात शेवटची फवारणी करताना मर रोग नियंत्रण करण्याची तेवढी गरज नसते, कारण आपला हरभरा पीक परिपक्व स्टेजमध्ये गेलेला असतो. म्हणून आपल्याला ट्युबिकोनाझोल हे घटक असणारे आणि प्लस सल्फर हे घटक असणारे हरू हे बुरशीनाशक वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, या बुरशीनाशकमुळे आपल्याला ट्युबिकोनाझोल ह्या घटकमुळे घाट्यावर जो बुरशीजन्य रोग येतो किंवा करपा रोग हा सुद्धा येतो, त्याचे निवारण झालेले बघायला मिळेल आणि सल्फर या घटकमुळे दाणे मोठ्या प्रमाणात फुगण्यास भरण्यास मदत होईल. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपल्याला हरभरा शेवटची फवारणी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे नियोजन करून आपण हरभरा पिकात मोठ्या प्रमाणात उत्पन्न काढू शकतो. तसेच शेतकरी मित्रांनो, असेच व्हिडिओ बघत राहण्यासाठी आणि अशीच माहिती तुम्ही ग्रहण करण्यासाठी या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर कृषीगंधा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.